अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कुंडल संगम, जिल्हा बागलकोट, कर्नाटक येथे प्रतिवर्षी जानेवारी बारा, तेरा, चौदा रोजी मेळावा हा कार्यक्रम होत असतो. ज्या पद्धतीने मुस्लिम लोक मक्क्याला जातात, ख्रिस्ती लोक जेरुसलेमला जातात, बौद्ध लोक बुद्धगयाला जातात, त्याच पद्धतीने लिंगायत धर्मातील लोक कुंडल संगम येथे वर्षातून एकदा तरी जातात. कारण चौदा जानेवारी अकराशे पंचावन्न रोजी महात्मा बसवेश्वर आणि कुंडल संगम येथे लिंगायत धर्माची स्थापना व घोषणा केली होती. त्यांना इष्टलिंगाचा आविष्कार याच दिवशी झाला होता. या कारणाने बसवधर्मपीठ कुंडल संगम व राष्ट्रीय दलाच्या वतीने प्रतिवर्षी हा शरण मेळावा घेण्यात येतो. यामध्ये लाखोंच्या संख्येनं देशभरातील लोक येतात. हा मेळावा जात, धर्म, पंथ विरहित असतो. यामध्ये सर्वांचा समावेश असतो. चौदा जानेवारी रोजी सामूहिक ध्वजारोहणाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर सामूहिक प्रार्थना व बसववचन पठण कार्यक्रम होत असतो. जानेवारी बारा तारखेला शरण मिळण्याची सुरुवात होते. यावेळी ध्वजारोहण करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात होत असते. या मेळाव्यामध्ये दीक्षाचा कार्यक्रम प्रतिदिवस होत असतो. जानेवारी बारा, तेरा, चौदा या तीन दिवसात अनेक सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम होत असतात. यावेळी चौदा जानेवारी रोजी मेघालयचे राज्यपाल सी एच शंकर विजय शंकर यांना लिंगानंद हा मानपत्र सन्मान देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, तामिळ, तेलंगणा, गुजरात, गोवा, दिल्ली, तामिळनाडू या राज्यातील शरण लोक बहुसंख्य उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये अनेक स्टॉल्स, विविध खाद्यपदार्थ विक्रेते, बुक स्टॉल, धार्मिक, साहित्यिक असे अनेक स्टॉल लावण्यात आले. सुसज्ज पार्किंग, सर्वांच्यासाठी राहण्यासाठी खोल्या, त्याचबरोबर तंबू उपलब्ध करून देण्यात आले होते. जागोजागी शौचालयाची व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी आठ वाजल्यापासून महाप्रसादाला सुरुवात करून शरणभक्त लोक येतील त्यावेळी हा महाप्रसाद कुंडल संगम, जिल्हा बागलकोट येथे संपन्न झालेल्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शरण मेळाव्यामध्ये मेघालयचे राज्यपाल सी ए शंकर विजय शंकर यांना लिंगानंद प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. असा भव्य दिव्य असा लाखो लिंगायत बांधवांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. आंबेओहळ प्रकल्पाचे पुनर्वसन चोवीस वर्ष झाले, बैठक घ्यावी व पुनर्वसनग्रस्तांना भूखंड मिळावी यासाठी राज्याचे पुनर्वसन मंत्री, जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व पोलीस निरीक्षक यांना आज धरणग्रस्त संघटना अध्यक्ष शिवाजीराव गुरव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना निम निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की शंभर धरणग्रस्तांचं संपूर्ण पुनर्वसन बाकी आहे. साठ धरणग्रस्तांचं पुनर्वसन अर्ध झालं. या जमिनी मागणारे धरणग्रस्त आहेत. करार केले पण पैसे मिळत नाहीत. काहींनी जमिनी मिळाली पण आठ किलोमीटरच्या बाहेर राहणाऱ्या घरापासून त्यांना घर बांधणी भूखंड मिळालेला नाही.
लिंगनूर येथील भूखंड शिल्लक असताना कडगावमधील अठरा नागरी सुविधा नसणारे भूखंड जबरदस्तीने गळ्यात मारण्याचा राजकीय डाव चालू आहे. दोन वेळा धरणासाठी जमीन संपादन केली आहे, त्याचं संकलन दुरुस्ती करून पुनर्वसन करावं. प्रत्येक गावात पंचवीस ते तीस शेतकरी पुनर्वसनापासून वंचित आहेत. जमिनी दिल्या त्यांच्यावर बेकायदा बोजा चढवलेला आहे, तो कमी करावा. शेतकऱ्यांच्या सातबारा बोझा चढवला आहे तो कमी करावा. गडहिंग्लज विभागात मिळालेल्या जमिनीच्या सातबारावर वर्ग करण्याचा ते नियमात धरून आहे. शेतकऱ्यांचे धरणग्रस्त दाखले य सातबारामुळे बदलून हवेत, ते मिळाले पाहिजेत. ते देण्यास टाळाटाळ होते. या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी बैठक घ्यावी व पुनर्वसन धरण पूर्ण होऊन धरणामध्ये पाणीसाठा झाला पाहिजे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन मागे ठेवता येणार नाही. शासनच जर कायदा मोडत असेल तर न्याय कोणाकडे मागावा असा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रकल्पग्रस्तांना नोकरीत विनाअट सामावून घ्यावे. कुटुंब संख्येप्रमाणे सहा एकरप्रमाणे जमीन मिळावी, अन्यथा प्रांत कार्यालयावर चार फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशाराही या निवेदनातून दिला आहे. या निवेदनावर बाबुराव नाईक, सदू शिवणे, शंकर पुंडबळ, रोहिणी चौगले, आनंदा गुरव यांच्या सह्या आहेत. या निवेदनाच्या प्रती राज्याचे पुनर्वसन मंत्री, जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, पोलीस निरीक्षक गडहिंग्लज यांना दिले आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.